तुम्ही बघितलं असेल, अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वच्या सर्व जागांवर शिवसेनेला उमेदवार मिळत आहेत. खरं तर महायुती होईल म्हणून आम्ही आम्हाला एवढे एबी फॉर्म लागणार नाहीत असं आम्हाला वाटत होतं. मात्र ज्या पद्धतीने चर्चेच्या फेऱ्यावर फेऱ्या आमचे मित्रपक्ष आमच्याबरोबर करत गेले, मात्र आमच्या विद्यमान नगरसेवकांनाही जर या ठिकाणी जागा मिळणार नसतील तर त्या आमच्या विद्यमान नगरसेवकांवर आम्हाला अन्याय करणं शक्य नव्हतं. कारण माननीय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर, यांच्या कर्तृत्वावर, यांच्या यांच्या दातृत्वावर विश्वास ठेवून हे सर्व नगरसेवक आमच्याबरोबर आलेले आहेत. आणि या नगरसेवकांवर जर अन्याय होत असेल तर आम्हाला स्वतंत्र लढण्याशिवाय पर्याय नव्हता. केवळ चर्चेचं गुऱ्हाळ चालू ठेवून आम्हाला बेसावध ठेवण्याचा प्रयत्न होतोय की काय, असं एक वातावरण शहरात तयार झालं आणि त्यामुळे आम्ही तातडीने निर्णय घेऊन शिवसेनेच्या सर्व जागांवर स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. पन्नास एबी फॉर्म आम्ही आणलेले होते, तेही कमी पडतायत. म्हणजे जवळपास सर्वच्या सर्व जागांवर शिवसेना अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक लढते.